वाईज अँड अदरवाईज भाग 2. कसा हा मनुष्य स्वभाव. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी मी चीफ सिस्टीम ॲनालिस्ट म्हणून काम करत होते. कामानिमित्त प्रोजेक्टसाठी तेव्हा खूप फिरावं लागे. कधी जवळपासच्या एखाद्या शहरात, नाहीतर एखाद्या लहानशा खेड्यात जावं लागे. अनेकदा तर या कामासाठी मला सुट्टीच्या दिवशीसुद्धा प्रवास करावा लागे. असाच एक शुक्रवार होता. यावेळी मोठा वीकेंड मिळणार म्हणून मी खुश होते. येत्या सोमवारी कसल्याशा सणानिमित्त सुट्टी होती. या 3 दिवसांच्या सुट्टीचा फायदा घेऊन आम्ही बहिणींनी शिगगावला आमच्या आजोळच्या घरी एकत्र भेटायचं ठरवलं होतं. हा शुक्रवार कधी एकदा संपतो असं मला झालं होतं. रविवारी पौर्णिमा होती. मुद्दाम चांदण्यात स्नेहभोजनाचा कार्यक्रम आखलेला होता. उत्तर कर्नाटकमधल्या लोकांना या चांदण्यातल्या भोजनाचं फार कौतुक. आम्हाला सर्वांनाच काम संपवून निघण्याची घाई झाली होती. एवढ्यात कोणाची तरी हाक आली, जरा माझ्या ऑफिसात येता का? माझ्या पोटात मोठा गोळा आला. ते आमचे साहेब होते. माझ्या माहेरच्या नावाने त्यांनी हाक मारली होती. त्यांच्या आवाजावरून काम तसं महत्त्वाचं असणार हे उघडच होतं. मी खरं तर निघालेच होते, पण मग वाटेत त्यांच्या ऑफिसशी थांबले. तुम्हाला असा त्रास द्यायला बरं वाटत नाही, पण तुमची आता तातडीने गरज आहे, असं म्हणून त्यांनी माझ्या हातात एक पत्र ठेवलं. येत्या 2 दिवसांच्या आत एका विशिष्ट प्रोजेक्टच्या स्थळी जाऊन मी भेट दिली पाहिजे असं त्यात नमूद केलं होतं. काही हरकत नाही सर, मी जाऊन काय ते बघते, मी म्हणाले. दिवसभर आठवडाभर अविरत काम करत करत राहण्याची मला सवयच होती. त्यामुळे गावी जाण्याचा बेत रद्द करावा लागला. तरी त्याचं विशेष काही वाटलं नाही मला. नाहीतरी कोणत्याही सणाउत्सवापेक्षा, संमेलनापेक्षा माझ्या कामातच मला जास्त आनंद मिळायचा. दुसऱ्याच दिवशी मी त्या प्रोजेक्टच्या गावाला जायला निघाले. मी तेथे जाऊन पोचले तेव्हा मध्यान्ह झाली होती, पण त्या गावात मात्र दिवस नुकताच सुरू झाल्यासारखा भासत होता. गाव तसं लहानच होतं. दुकानं नुकती उघडत होती. लोक कामाला निघाले होते. मी बस स्टँडवर उतरले आणि गावाच्या दिशेने चालत निघाले. इतक्यात एक पोरसवदा तरुण धावत धावत माझ्यापाशी आला आणि म्हणाला, सॉरी मॅडम, मला यायला उशीर झाला. मी तुम्हाला आणायला बस स्टँडवर येणार होतो. आमच्या क्लायंटचा तो प्रतिनिधी होता. तो मला त्यांच्या ऑफिसात नेण्यासाठी आला होता. तेथून चालत काही मिनिटातच आम्ही त्यांच्या ऑफिसात पोहोचलो. ऑफिस तसं लहानच होतं. ते काही अत्याधुनिक वगैरे नव्हतं. जुन्या दुरुस्त केलेल्या फर्निचरने ते सजवलेलं होतं, मात्र टापटिपीत ठेवलेलं होतं. सगळेजण माझीच वाट पाहत होते. मला बरं वाटलं. मी बसले. त्यांनी मला प्यायला गार ताक आणलं. ते पिऊन एकदम ताजंतवानं वाटलं.
कामाला सुरुवात करण्यापूर्वी माझी एका नीटनेटक्या तरुणाशी ओळख करून देण्यात आली. मला त्याच्याबरोबर काम करायचं होतं. तो चांगला तरतरीत होता, आत्मविश्वासाने बोलत होता, हुशार वाटला. त्याचं कामही चांगल्या दर्जाचं होतं. ते पाहून नाही म्हटलं तरी मनाला जरा आश्चर्यच वाटलं. त्याचं काम करण्यातून त्याची व्यावसायिकता जाणवत होती. मला लोकांनी त्याच्याविषयी असंही सांगितलं की त्याचं वाचन भरपूर होतं. किंबहुना त्यांच्या गावात त्याच्या इतकं वाचन कोणाचंही नव्हतं.